कामा नये. सांगा बाबासाहेबांचं जे काही, मग ते काळाराम मंदिरचा सत्याग्रह असो की चवदार तळ्याचा असो, सांगा तो सत्याग्रह, सांगा त्यांनी किती परिश्रम घेतले, सांगा तुम्हाला स्वातंत्र्यामध्ये कसं आणलं. पण आम्ही ते सांगण्यासाठी आमच्याजवळ वेळच नाही, कारण की आम्ही दररोज मजुरीला जावं लागतं, खस्ता खावं लागतं, संसाराचा गाडा चालवावं लागतं. पण वेळ काढावा लागेल, जिजामाता बनावे लागेल, सावित्रीबाई फुले बनावे लागेल, महात्मा फुले बनावं लागेल, तरच आमचे लेकरं उद्याला लढाऊ निर्माण होईल. आणि शत्रू मात्र जे आहे भयानक आहे, शत्रू मोठा आहे, लक्षात ठेवा. हे बीजेपी काँग्रेस दोन्ही सारखेच आहे, बीजेपी काँग्रेस हे दोन्ही सारखे आहे, लक्षात ठेवा. आपल्यातलेच लोक निवडणुका आल्या म्हणजे बरेच लोक उभे करतात, पैसे देऊन, पैसे देऊन उभे ठेवतात. जो कधी आमच्या जे आहे गल्लीमध्ये आला नसेल, कधी आमचे प्रॉब्लेम जाणून घेतला नसेल, मग त्यांना मतदान का करायचं? नाही तो माझा नातेवाईक होय म्हणून का करायचं मतदान? कोणाला नातेवाईक होय म्हणून मतदान करू नका. तुमच्यासाठी लढणारा कोण आहे याचा विचार करून त्याला मतदान करा आणि तुमचा नगरसेवक असो की आमदार असो निवडा, कारण की तो तुमच्या भविष्याचा विचार करणारा प्रतिनिधी निर्माण होतो, लक्षात ठेवा. ते तुम्हाला निवडता आलं पाहिजे. आणि जर तुम्ही ते करू शकणार नाही तर तुमचं भविष्य अंधारात आहे, एवढं लक्षात ठेवा. निवडणुका आल्या की इथे बऱ्याच असे आम्हाला दिसतंय, मोठे मोठे हंडे मांडले जातात. निवडणुका लागल्या म्हणजे इथे जे आहे जश्न मनवल्या जातं. पण लक्षात ठेवा, हा जश्न म्हणजे जे आहे ना तुमचे जे आहे गुलामीचा जश्न आहे, लक्षात ठेवा. हे जश्न जे आहे तुमच्यासाठी धोकादायक आहे, एवढं लक्षात घ्या. म्हणून स्वतःला विकणं बंद करा. निवडणुका आल्या की त्याच्यामध्ये जे आहे कुठल्याही याच्यामध्ये विकायचं नाही. आपलं मत म्हणजे जे आहे आपलं रक्त आहे, एवढं लक्षात ठेवा. मत म्हणजे आपलं रक्त आहे. मीठ मिरच्या एवढं जे आहे महत्व नाही आहे मताला, तुमच्या खुना एवढा आहे. आणि म्हणून लक्षात ठेवा, मत विकू नका आणि योग्य माणसाला मत द्या जो तुमच्यासाठी लढू शकेल.
आणि येणाऱ्या कालखंडामध्ये तुमचा फुले शाहू आंबेडकरी नगरसेवक आम्हाला दिसला पाहिजे, असली तुम्ही संकल्प करा. येऊ द्या कितीही तुम्हाला देणारे लोक पैसे देईल, प्रलोभन देईल, पण मात्र जे त्याला स्वीकार करू नका, कारण की ते तुम्हाला गुलामीकडे घेऊन चालले आहे, लक्षात ठेवा. निवडणुका लागल्या की आमच्या पोरांना, आमचे तरुण बांधव पोरं यांना काय पाहिजे हे हेरून जे आहे वर्चस्ववादी बीजेपी, काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादीचे लोक आमच्या लेकरांना जे आहे पार्ट्या देतात, नको त्या व्यसनाला लावतात आणि आमच्या लोकांना मग जे आहे व्यसन लागतं आणि व्यसन जडलं का मग आमचे संसार नष्ट होते.